ते दगडापासून घेतल्यावर दगडाचा पहिल्यांदा आकार करण्यात येतो, ड्रॉइंग केल्या जाते दगडावर. ड्रॉइंग केल्यानंतर परत कटिंग करण्यात होती. कटिंग केली, कटिंग करून कटिंग करून झाल्यावर परत एकदा ड्रॉइंग काढण्यात येते. मूर्तीचा फोटो दिला त्याप्रमाणे मूर्तीचं जे ड्रॉइंग काढण्यात येते, त्याचे मेजरमेंट वगैरे घेऊन. मेजर मेजरमेंट घेतल्यानुसार दगडातून मूर्तीवर आल्यावर परत ग्राइंडिंगचं काम होत आहे. ग्राइंडिंग करून परत, सॉरी, कटरचं काम होतंय. कटिंग कटिंग करून झाल्यावर परत ग्राइंडिंगचं काम होतंय, काम चालू होतंय. ग्राइंडिंग झाल्यावर परत येते डिझाईन. डिझाईन झाली की प- परत येते पॉलिश. आणि पॉलिश झाल्यावर सगळ्यात फायनल म्हटलं तर तो फेस येतो. फेस झाल्यावर मूर्ती परत एकदा पॉलिश होते आणि फायनल झाले सगळे झाल्यावर मूर्ती कलरला घेतली जाते.
ही कोणती मूर्ती म्हणले?
ही कालिका देवीची मूर्ती आहे.
होय.
हा,
आता किती दिवस लागतील याला?
ही आता घेतले पंधरा दिवस, अजून पंधरा दिवस कंप्लीट होते.
होय. आता कुठं जाणार ही?
तो तो मुंबईला जाणार आहे.
मुंबईला.
होय.
कालिका देवी बनवलेल्या मूर्ती आहेत त्या कुठे कुठे गेलेल्या आहेत म्हणजे?
आपल्या साधारण जास्त करून बाहेर राज्यात म्हटलं कर्नाटक राज्य, कर्नाटक नंतर येतं आंध्र प्रदेश, त्यानंतर येतं तेलंगणा, लास्ट म्हणजे जास्तच मूर्त्या प्रेफरन्स तर तामिळनाडू.
तामिळनाडू. आणि तुम्ही
सध्या मी तामिळनाडूमध्ये एक महाराज होते, त्यांना विठ्ठल रुक्मिणी दिलेली चार फुटाची. त्यांच्या रेफरन्सनुसार टांझानिया राजकुमार स मनी सर आहेत टांझानियामध्ये, त्यांची ऑर्डर आली मला राधाकृष्ण, सॉरी, कृष्णाची ऑर्डर आली, तीन फुटाचे दोन कृष्ण, टांझानियामधली ऑर्डर आहे ती, बाहेर देशातली,
हां. हम्म, हम्म. म्हणजे पंढरपुरात तयार केलेली मूर्ती चक्क जाते टांझानियामध्ये.
बाहेरच्या देशामध्ये. ह्याच्या आधी पण आमच्या गजानन महाराजांची मूर्ती होती चार फुटाची, न्यूयॉर्कमध्ये बसवली गेलेली आहे ती.
कसं वाटतंय? होय.
हां,
खतरनाक आहे राव. कसं वाटतंय आपलं काम दे देशाच्या बाहेर जात आणि त्या कामाचा बोलबाला होते, तर म्हणजे कसं वाट
बाहेर आपलं काम देशाच्या बाहेर जायचं म्हणजे आपल्या भारत भारत देशाची जी जुनी परंपरा हे आलेली आहे, काय म्हणतात त्याला, कलाकृती, ती बाहेरच्या देशात आपली चालली, त्यामुळे आनंद वाटतंय.
हम्म.
एक दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या देशामध्ये मूर्ती चालली.
अच्छा. अच्छा. ए नागर.
ही कला हजारो वर्षापासून आलेली आहे. माणसाला आपल्या भावना दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्याचे एक सुंदर माध्यम आहे.
पुढं.
शिल्पकार ही शिल्प घडविताना तो स्पर्शानं, नजरेनं, छायाभेदातून समजणाऱ्या उठावाच्या दर्शनानं, वेगवेगळ्या दिशांनी, अनेक मितींनी हा दृश्यानुभव शिल्पबद्ध करीत असतो.
हे
नाव अक्षय सिंग जयसिंग मंडवाले.
बरं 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 बरं.
आपलं पंढरपूरमध्ये वडिलोपार्जित हे आहे मूर्तीचा कारखाना. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल.
हं, हं. हं, हं, हं.
आपली मूर्तीच्या ह्याच्यात माझे पंजोबा पंजोबापासून मूर्ती म्हणजे सतराशे पंचवीस सतराशे पाच पासून मूर्तीचा व्यवसाय चालू आहे.
बरं बरं बरं. आतापर्यंत हं,
माझे वडील मुख्य मेन इथं हे आहेत, का वडील आणि काका वगैरे मेन शिल्पकार आहेत.
हं, हं, हं. अच्छा अच्छा. ही अ, त्यांनी म्हणजे अ, आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या मूर्त्या बनवल्यात अ, आणि
मूर्त्या सर्व देवता देवतांच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत.
हं, हं.
दगडी पुतळे वगैरे, म्हणजे तुमचे आजोबा वगैरे जे हे झालेले असतात एक्सपायर वगैरे, त्यांचे पुतळे वगैरे पण बनवलेले आहेत.
हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा. तरी साधारण अ, तुमच्या म्हणजे तुम्ही आतापर्यंत जी तुम्ही पाहिलात किंवा तुमच्या वडिलांनी सांगितलं, हायेस्ट तुम्ही मूर्ती किती फुटापर्यंत उंच ब
आम्ही एक मूर्ती दिलेली इथं प- पंधरा फुटाची ह्याची गोरक्षनाथाची मूर्ती दिलेली
अच्छा, अच्छा.
पेनूरपाशी.
अच्छा.